मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. राज्यामध्ये शिक्षकांची वरिष्ठ निवड श्रेणीची प्रशिक्षण उन्हाळ्याच्या सुट्यामध्ये संपन्न झाली. शिक्षकांना दीर्घ सुट्यांचा प्रतिबंध झाला रजा नियम सोळा उपनियम अठरा अनुसार. म्हणून अनेक शिक्षण उपसंचालकांनी त्या शिक्षकांच्या अर्जित रजा त्यांच्या रजा खात्यामध्ये जमा करण्यात यावा अशा प्रकारचे अनेक पत्र निर्गमित केले. म्हणून मित्र हो, खरंच आपल्याला दहा दिवसाच्या प्रशिक्षणाच्या प्रशिक्षण केल्याच्या दहा दिवसाच्या अर्जित रजा जमा होणार आहेत का? अर्जा रजा अर्जित रजा रजा खात्यामध्ये जमा करण्याची काय पद्धत आहे? कशा प्रकारे अर्ज करायचा? जर एखाद्या मुख्याध्यापकांनी जर आपल्या अर्जित रजा जमा केल्या नाही तर अपील कसं करायचं? स्कूल कोडमध्ये काय याची तरतूद आहे? एम ई पी एस रूलमध्ये याची काय तरतूद आहे? शासन निर्णय काय म्हणतात? संचालकांचे पत्र काय म्हणतात? हा सर्व विषयाचा रेशो काय आहे सुट्या जमा होण्याचा? या सर्व विषयाचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. जे शिक्षक हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत ऐकतील त्यांना आपल्या रजा कशा आपल्या रजा खात्यामध्ये जमा करून घ्यायच्या याचं खरंच त्यांना ज्ञान मिळेल, ते अपडेट होतील. मित्र हो, Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण सबस्क्राईब करायला विसरता, आपल्याला घर बसल्या इत्तंभूत माहिती मी देण्याचा प्रयत्न करतोय. प्लीज सबस्क्राईब करा, ही आपणास हात जोडून नम्र विनंती. मित्रांनो, शिक्षकांचे संपूर्ण राज्यात उन्हाळ्याच्या सुट्यामध्ये वरिष्ठ निवड श्रेणीची प्रशिक्षणं संपन्न झाले. आता ही प्रशिक्षणं उन्हाळ्याच्या सुट्यामध्ये दहा दिवसामध्ये आयोजित करण्यात आलेली होती, म्हणून शिक्षकांना दहा दिवसाच्या सुट्या उपभोगण्यास प्रतिबंध झाला, बाधा झाली, दहा दिवसाच्या सुट्या उपभोगता आल्या नाही. म्हणून आपल्या माध्यमिक शाळा संहितेच्या नियम पंच्याहत्तर पॉईंट सहा मध्ये नियम पंच्याहत्तर पॉईंट सहा एक मध्ये तरतूद केलेली आहे की शिक्षकांना दीर्घ सुट्या उपभोगण्यास जर प्रतिबंध झाला असेल तर त्यांच्या प्रमाणशीर अर्जित रजा त्यांच्या रजा खात्यामध्ये जमा कराव्या. मित्रांनो, हीच तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या रजा नियम सोळा उपनियम अठरा त्याचेही उपनियम अ मध्ये म्हटलेलं आहे की दीर्घ सुट्याचा उपभोग घेणारे कर्मचारी ज्यांना दीर्घ सुट्या मिळतात त्यांना जर दीर्घ सुट्या उपभोगण्यास प्रतिबंध झाला असेल एखाद्या वर्षी किंवा दीर्घ सुट्यांचा काही भाग म्हणजे दहा दिवस, पाच दिवस, पंधरा दिवस दीर्घ सुट्यांचा काही भाग उपभोगण्यास प्रतिबंध झाला असेल तर त्यांच्या अर्जित रजा प्रमाणशीर त्यांच्या रजा खात्यामध्ये जमा करण्यात यावा अशी तरतूद आहे. अशाच प्रकारचा सात एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवचा शासन निर्णय आहे, त्याच्यामध्येही तरतूद केलेली आहे की शिक्षकांना जर दीर्घ सुट्यांचा कालावधीमध्ये एखादं प्रशिक्षण झालं असेल तर त्यांच्या सुट्या, त्यांच्या अर्जित रजा रजा खात्यामध्ये जमा करा करण्यात याव्या. आणि अशाच प्रकारचं सात सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं संचालकाचंही पत्र आहे की दीर्घ सुट्या जर उपभोगण्यास प्रतिबंध झाला असेल, एखाद्या प्रशिक्षणास ते उपस्थित असतील, एखादं ट्रेनिंग किंवा एखादं डेप्युटेशन किंवा शालेय शिक्षण विभागामार्फत एखादी जबाबदारी एखाद्या शिक्षकाला मिळालेली आहे, ती उन्हाळ्याचीच आहे किंवा दिवाळीत आहे किंवा दीर्घ सुट्यांमध्ये आहे, तर त्या त्यांच्याही अर्जित रजा, त्या प्रमाणशीर अर्जित रजा त्यांच्या रजा खात्यामध्ये जमा करण्यात याव्या, अशा अनेक तरतुदी आहेत. मित्र हो, आता या सुट्या किती आणि कशा आपल्या आपल्या रजा खात्यामध्ये जमा होतील हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. काय प्रमाण आहे? बऱ्याच सोशल मीडियावर मी बघितलं, दहा दिवसाच्या अर्जित रजा जमा होणार, दहा दिवसाच्या अर्जित रजा जमा होणार. मित्रांनो, आपलं दहा दिवसाचं प्रशिक्षण झालं तर दहा दिवसाचं अर्जित रजा आपल्या रजा खात्यामध्ये जमा होईल की नाही होईल हे आता आपण बघूया. प्रमाणशीर अर्जित रजा, आता प्रमाण काय दिलेलं आहे? जर एखादा कर्मचारी त्रेसष्ट दिवस दीर्घ सुट्या उपभोगल्या नाही, एखाद्या कर्मचाऱ्याने म्हणजे शिक्षकांनी, ज्यांना दीर्घ सुट्याचा लाभ मिळतो असे सर्व कर्मचारी, त्रेसष्ट दिवस जर सुटी उपभोगायलाच भेटली नाही दीर्घ सुटी, तर त्याच्या तीस दिवसाच्या रजा जमा होतील. किती दिवस? त्रेसष्ट दिवस जर त्याला सुट्या उपभोगायला भेटल्या नाही, त्रेसष्ट दिवसाचा जर प्रतिबंध झाला असेल, म्हणजे सुट्या उपभोगायला मिळाला नसेल, तर त्रेसष्ट दिवसासाठी तीस दिवस. एकवीस दिवस जर प्रतिबंध झाला असेल, एकवीस दिवस जर सुट्या उपभोगण्यास त्याला मज्जाव झाला असेल तर एकवीस दिवसासाठी दहा दिवस. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं, जर एक दिवस जर प्रतिबंध झाला असेल, दीर्घ सुट्यांमध्ये एक दिवस जर प्रतिबंध झाला असेल तर किती अर्जित रजा? एक नाही, zero point four seven six. एक दिवसाचा प्रतिबंध झाला असेल तर zero point four seven six इतकी अर्जित रजा जमा करण्यात यावी, असं मी म्हणत नाही. असा जो रेशो दिलेला आहे स्कूल कोडमध्ये, एम ई पी एसमध्ये, शासन निर्णय सात एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये M E P S rule nineteen eighty one rule number sixteen sub rule eighteen अ मध्ये जे दिलेला आहे तो रेशो दिलाय, तो रेशो असा म्हणतो की एक दिवसाचा म्हणजे त्रेसष्टला तीस, एकवीसला दहा, मग एकला किती, तर एकला zero point four seven six इतक्या इतकी अर्जित रजा आपल्या रजा खाती जमा व्हायला पाहिजे. म्हणजे आता आपलं प्रशिक्षण किती दिवसात झालं मित्रांनो? आपलं प्रशिक्षण झालं दहा दिवसाचं. आता दहा दिवसाचं प्रशिक्षण झालं, एका दिवसाला zero point four seven six म्हणजे दहा दिवसाला किती? दहा गुणिले zero point four seven six जर केलं तर चार पॉईंट शहात्तर, चार पॉईंट शहात्तर म्हणजे दहा दिवसाच्या प्रशिक्षणासाठी school code M E P S rule शासन निर्णयानुसार किती दिवसाच्या सुट्ट्या जमा व्हायला पाहिजे?
चार पॉईंट शहात्तर म्हणजे पावणे पाच, पावणे पाच म्हणजेच एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त असल्यामुळे पाच दिवसाच्या सुट्या. असं मी म्हणत नाही, शासन निर्णय, स्कूल कोड आणि M E P S rule nineteen eighty one section sixteen subsection eighteen मध्ये जे प्रमाण दिलेलं आहे त्या प्रमाणानुसार दहा दिवसाला पावणे पाच दिवसाच्या अर्जित रजा रजा खात्यामध्ये जमा होणे अपेक्षित आहे. आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, यासाठी एक अर्ज माननीय मुख्याध्यापकाला द्यायचा आहे. माननीय मुख्याध्यापक, मी आपलं नाव, आपल्या शाळेचं नाव, दीर्घ सुट्ट्याच्या या शैक्षणिक सत्रामध्ये मी वरिष्ठ श्रेणीचं किंवा निवड श्रेणीचं अशा अशा प्रकारे प्रशिक्षण या तारखेपासून या तारखेपर्यंत केलेलं आहे. मी या अर्जामध्ये माझा कार्यमुक्ती प्रमाणपत्र संलग्न केलेलं आहे. कृपया माझ्या सुट्या M E P S rule nineteen eighty one rule number sixteen sub rule eighteen नुसार जमा करण्यात याव्या. किंवा आपणही त्यांना म्हणून सांगितलं की दहा दिवसाच्या अगेन्स्ट पावणे पाच दिवसाच्या सुट्या जमा कराव्या लागतात, असं आपणही लिहिलं तरी चालेल. अर्ज मुख्याध्यापकांना करा, आपलं प्रमाणपत्र जोडा. कोणताही जी आर लावण्याची आवश्यकता नाही, कोणतंही परिपत्रक लावण्याची आवश्यकता नाही, कुठल्याही संचालकाच्या पत्राची गरज नाही, एज्युकेशन ऑफिसरची पण गर-, एज्युकेशन ऑफिसरच्या पण पत्राची गरज नाही. याचं कारण मित्र तुम्हाला सांगतो, कारण कायद्यामध्ये तरतूद आहे. कायदा ईओच्या पत्रापेक्षा कायदा मोठा आहे, संचालकाच्या पत्रापेक्षा कायदा मोठा आहे, शालेय शिक्षणाच्या शासन निर्णयापेक्षाही कायदा मोठा आहे. मग कायद्यातच तरतूद आहे आणि हे सर्व अधिकारी इन्क्लुडिंग मुख्याध्यापक, शिक्षक पण कायद्याच्या अंमलबजावणी करीत आहे, म्हणून याला कुठल्याच पत्राची पण गरज नाही. माझी सर्व सन्माननीय मुख्याध्यापकांना देखील विनंती आहे की आपण शिक्षकांकडून अर्ज घ्यावा. रूलमध्येच तरतूद केलेली आहे, म्हणून शिक्षणाधिकाऱ्याचं पत्र कुठं आहे, मग त्याचं पत्र कुठं आहे, असं कृपा करून अपवादात्मक मुख्याध्यापकांच्या बाबतीत बोलतो, काहीच गरज नाही मित्रांनो. कायद्यातच तरतूद आहे. रजा नियम सोळा उपनियम अठरा मध्येच तरतूद आहे, प्रमाणही दिलेलं आहे. प्रशिक्षण त्या शिक्षकांनी केलं असेल बिचारांनी, प्रमाणपत्र जर त्यांनी सादर केलं असेल कार्यमुक्ती, तर त्याच्या अर्जित स्वरूपाच्या रजा पावणे पाच दिवसाच्या आपण रजा खात्यामध्ये जमा करणे अपेक्षित आहे. पण याच्यातही काही अपवादात्मक मुख्याध्यापकांबद्दल बोलतो, बरेच मुख्याध्यापक रजा जमा करणार नाही. अशा परिस्थितीत शिक्षकांनी अर्ज शिक्षण अधिकाऱ्यांना अपील करायची आहे की मी अशा प्रकारे प्रशिक्षण घेतलं, रूलमध्ये अशा अशा तरतुदी आहे, शासन निर्णयात अशी अशा प्रकारे तरतुदी आहे, हे शिक्षण अधिकाऱ्यांना देखील माहिती आहे. अपील करायचं मुख्य आणि मुख्याध्यापकांना अर्ज देऊनही माझ्या सुट्या त्यांनी रजा खात्यामध्ये जमा केलेला नाही. पण पहिली स्टेप मुख्याध्यापकांना अर्ज द्या, रिसिव्ड घ्या, आणि दुसरा स्टेप जर नाही केलं तर पंधरा दिवसानंतर शिक्षणाधिकाऱ्यांना अपील करा. मित्र हो, आपल्या हक्कासाठी जागरूक राहा, सजग राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ वरिष्ठ निवड श्रेणीच्या शिक्षकांसाठीचाच प्रशिक्षणाचा नाही, तर दीर्घ सुट्ट्यांमध्ये जे जे शिक्षक शासनाच्या सेवेमध्ये किंवा शासनाच्या ट्रेनिंगचं, वेगवेगळ्या ट्रेनिंगचं, वेगवेगळ्या डेप्युटेशनवर स्पॉट व्हॅल्युएशन असेल, पेपर सेटिंग असेल, जे उन्हाळ्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीमध्ये करावं लागतं, त्यांना बाधा होते, त्या सर्व प्रकारच्या प्रशिक्षणाला हे लागू आहे असं मी म्हणत नाही. School code M E P S शासन निर्णय सात एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव, सात सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं संचालकाचं पत्र म्हणत आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. नमस्कार.